रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. याच एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात. अर्थात भगवान vishnu येणाऱ्या 4 महिन्यासाठी निद्रावस्थेत जाणार. काही लोकांचं म्हणणं आहे की तुमचे लईच विचित्र देव आहे, 4 महिने झोपायला जातात. तर बघा, bramha, vishnu, mahesh आपण जेव्हा म्हणतो तर आपण 3 माणसाबद्दल नाही बोलत आहे, तर आपण 3 आयामबद्दल बोलतोय. आपल्या शरीरामध्ये bramha म्हणजे निर्माता. तर आपल्या शरीरामध्ये रोज नवीन कोशिका, पेशी, सेल्स तयार होतात. vishnu म्हणजे टिकून ठेवणारा, अर्थात काही काळासाठी त्या टिकून सुद्धा राहतात. आणि mahesh म्हणजे विनाशक, त्या मृत्यूला सुद्धा जातात, त्या मरून जातात. तर हे जीवनचक्र चालू असतं. तर जो टिकून ठेवणारा आयाम आहे तो ह्या 4 महिन्यामध्ये मंदावतो. आपल्याला भूक नाही लागत, आपल्याला संडास लागते, आपण बिमार पडतो, आळस येतो. तर या सर्व कारणामुळे असं म्हणतात की आपल्यामधला जो vishnu तत्व आहे तो निद्रावस्थेत जातो आणि त्याला जागी करणे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे या 4 महिन्यामध्ये काही गोष्टींची काळजी घेतली जाते, साधना केली जाते, काही विशेष गोष्टी खाल्ल्या जात नाही. तर पौराणिक कथांचा शब्दाशः अर्थ न घेता त्यामागचं विज्ञान समजून घ्यायला पाहिजे किंवा मग जशा परंपरा आहे तशा फॉलो केल्या पाहिजे. पण आजच्या पिढीला प्रश्न विचारल्याशिवाय काही करणं भाग पडत नाही. चांगलीसुद्धा गोष्ट आहे की त्यामुळे आपल्याला त्यामागचं विज्ञानसुद्धा कळतं आणि ते आपण जीवनात फॉलो करायला पाहिजे. ते आपल्या हितासाठी, त्याने देवाचा काही फायदा नाही आहे, ते आपल्या हितासाठी, त्यामुळे आपण ते जीवनात ठेवलं पाहिजे. पौराणिक कथांचा शब्दाशः अर्थ न घेता आपण त्यामागचं विज्ञान, त्यामागचा बोध समजून घेणं खूप गरजेचं आहे.